तुम्हाला माहिती आहे का बाळाचं brain development कधी सुरू होतं pregnancy मध्ये किंवा बाळाचा ब्रेन कधी तयार व्हायला लागतो? जर तुम्हाला माहीत नसेल तर आजचं सेशन हे तुमच्यासाठीच आहे. बाळाची brain development आणि त्यासाठी आईला करायला लागणारा ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, मी अमृता, Navinaaipanमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपल्या चॅनलवरती Garbhsanskar workshop चालू आहे, त्याचा आज डे फाईव्ह आहे. तर आजच्या डे फाईव्हमध्ये आपण बघणार आहोत बाळाचा ब्रेन डेव्हलप कधी होतो, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहे, त्याच्यासाठी काय आहार घेतला पाहिजे, त्यानंतर कोणत्या ॲक्टिव्हिटी केल्यावरती बाळाचा ब्रेन स्ट्रॉंग होऊ शकतो, आपल्या बाळाचा I Q वाढवण्यासाठी काही गोष्टी. तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा, चॅनलवरचे व्हिडिओज बघा आणि आवडले तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळाचा मेंदू पहिल्या तीन आठवड्यात तयार व्हायला सुरुवात होतो. म्हणजे जेव्हा आईला माहिती नसतं की आपण प्रेग्नंट आहोत त्यावेळेला बाळाचा मेंदू त्याच्या शरीरात न्यूरॉन्स तयार करत असतो. बाळाचा मेंदू दिवसाला हजारो न्यूरॉन्स तयार करत असतो. जर योग्य वेळेत बाळाच्या मेंदूला ब्रेन स्टिम्युलेशन दिलं तर बाळाचं I Q, बाळाची मेमरी पॉवर, फोकस, इमोशन्स अशा सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग होऊ शकतात. इथे साईडला मी एक स्क्रीनशॉट लावलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतच असेल की बाळाच्या मेंदू डेव्हलप होण्याच्या स्टेप्स कशा आहेत. पहिल्या तीन आठवड्यामध्ये बाळाचा मेंदू तयार व्हायला स्टार्ट होतं. दुसऱ्या तिमाहीमध्ये बाळाच्या मेंदू बाळाचा मेंदू शारीरिक ॲक्टिव्हिटीची पकड घेतो, त्याच्यावरती नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करतो. आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे शेवटच्या तीन महिन्यामध्ये बाळाचा मेंदू डावा मेंदू आणि उजवा मेंदू या दोन भागामध्ये विभागला जातो आणि बाकीच्या राहिलेल्या गोष्टी म्हणजे इमोशन्स, आईचा आवाज शिकणे किंवा आईशी कनेक्शन स्ट्रॉंग होणे या सगळ्या गोष्टी कंप्लीट होतात. सो बाळाचा मेंदू आपल्या पोटात असताना कोणत्या कोणत्या गोष्टी शिकत असतो. बाळाचा मेंदू पोटात असताना आवाज ओळखणं, त्याच्यानंतर आईशी आईचा आवाज ओळखणं, त्याच्यानंतर इमोशन्स, इंटेलिजन्स डेव्हलप होणं, चे विचार आणि इमोशन्स ॲक्सेप्ट करणं या गोष्टी बाळाचा मेंदू विकसित करत असतो. मग आता बाळाचं ब्रेन डेव्हलप होत असताना किंवा बाळाच्या शरीराचे अवयव वाढत असताना आई त्याला काय हेल्प करू शकते, मेंदू खूप फास्ट होईल, म्हणजेच बाळाचा I Q खूप चांगला होईल. आईने सगळ्यात पहिल्यांदा आहार चांगला घेतला पाहिजे. नऊ नऊ महिने आईने बाळाला पूरक असा आहार घेतला पाहिजे. त्यानंतर आईने काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज म्हणतो आपण त्याला. त्या ॲक्टिव्हिटी केल्यावरती आईचे इमोशन्स, आईचे विचार विचार करणं या गोष्टी बाळाचाही ब्रेन स्टिम्युलेट होतो आणि बाळाच्याही मेंदूला चालना मिळते आहे. गर्भसंवाद, पॉझिटिव्ह थॉट्स, आपण बाळासोबत पॉझिटिव्ह थॉट्स बोलायचे आहेत ज्याचा की बाळावरती सकारात्मक परिणाम होणार आहे. त्याच्यामुळे या तीन ॲक्टिव्हिटी जर सातत्याने केल्या तर आपल्या बाळाचा I Q खूप चांगला होतो आणि बाळाची ब्रेन डेव्हलपमेंटसुद्धा फास्ट होते. सो आपण आपल्या पूर्ण वर्कशॉपमध्ये बाळाचा I Q fast होण्यासाठी आपण आहार काय घेतला पाहिजे, त्यानंतर ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज याच्यावरती आपण लाईव्हही घेणार आहोत.
त्याच्यामुळे तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनचा आयकॉन असतो तो प्रेस करून ठेवा, म्हणजे आपली जेव्हा जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा ती तुम्हाला कळेल. तर पहिल्यांदा आपण बघितलं होतं आहार. तर आहाराबद्दल बोलायचं झालं तर आईच्या आहारात बाळाचं वजन वाढवणाऱ्या, बाळाला पोषण करणाऱ्या अशा सगळ्या गोष्टी, सगळ्या भाज्या, पदा दूध, दुधाचे पदार्थ, सगळ्या प्रकारची फळे, सगळ्या प्रकारच्या डाळी आणि जर आई व्हेजिटेरियन असेल तर दूध आणि दुधाचे पदार्थ आणि पनीर या गोष्टी जास्त घेतल्या पाहिजेत. त्यानंतर ज्या गोष्टीतून जर आई नॉन व्हेजिटेरियन असेल तर अंडी आणि मासे किंवा चिकन याचं प्रमाणही घेतलं पाहिजे की जेवढं बाळाला पोषक असेल. स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज आईने प्रेग्नेंट असतानाच करायच्या आहेत. अगदी पहिल्या महिन्यापासून स्टार्ट केल्या तरी चालतील. तुम्हाला कितवा महिना आहे हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये पझल सॉल्व करणं, जिक्सॉ पझल किंवा कोणत्याही प्रकारचं वर्ड पझल. त्यानंतर सेकंड आहे रुबिक क्यूब सॉल्व करणं. म्हणजे इथे तुम्हाला स्क्रीनशॉटवरती दिसत असेल की रुबिक क्यूब कसा असतो, तो सॉल्व करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्त मेंदूला ताण घ्यायचा नाही आहे, जेवढं आपल्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही आहे, पण आपण आपल्या बुद्धीला चालना देता येईल अशा काही गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यानंतर थर्ड आहे, तुम्हाला जर कोणत्याही प्रकारची हॉबी असेल, जर तुम्हाला पेंटिंग करायला आवडत असेल तर पेंटिंग करायचं आहे. जर तुम्हाला लोकरीचे कपडे विणायला आवडत असतील तर ते विणायचे. त्याच्यानंतर रांगोळीचे साचे किंवा ॲक्रेलिक कलर्सचं जे पेंटिंग असतं, तुम्हाला कोणत्याही प्रकारची जी हॉबी असेल ना ती तुम्ही ट्राय करायची आहे. त्याच्यामुळे काय होईल तर तुमच्या बुद्धीला चालना भेटेल, त्याच्यानंतर तुम्हाला नवीन नवीन गोष्टी करण्यात उत्साह येईल, त्याच्यामुळे बाळाचेही न्यूरॉन्स बनायला खूप मदत होईल. त्याच्यानंतर चौथं आहे पॉझिटिव्ह थॉट्स. तर आई जे पॉझिटिव्ह थॉट्स बोलते त्याच्यामुळे बाळाला पॉझिटिव्ह विचार मिळतात. सो आईनी बाळाशी रोज पॉझिटिव्ह थॉट्स बोलायचे. आईनी बोललेले पॉझिटिव्ह थॉट्स बाळाला बाळाला एक चांगला व्यक्ती बनण्यात खूप मदत करतात. सो तुम्ही सेल्फ अफर्मेशनही बोलू शकता किंवा तुम्हाला जर अफर्मेशन पाहिजे असतील तर तुम्ही मला कॉमेंट करा. चॅनलवरती मी येत्या संडेला अफर्मेशनचा व्हिडिओ टाकणार आहे, ते अफर्मेशन्स ही तुम्ही बाळासोबत बोलू शकता. अफर्मेशन बोलताना आपल्या पोटावरती हात ठेवायचा आहे, शांत बसायचं आहे आणि जी दिलेली ट्वेंटी अफर्मेशनची सेंटेन्सेस असतील ती बाळाला व्यवस्थित सांगायची आहे. त्याच्यामुळे तुमच्यात आणि बाळाच्यात एक भावनिक बॉन्ड तयार होतो. इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये मी काही ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीजही घेणार आहे दर आठवड्याला. सो तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंतचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, कॉमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.